शकता आमच्या इकडे किती पाऊस आलाय बघा.
हाय मित्रांनो, तुमच्या स्वागत आहे आमच्या नवीन एका व्हिडिओ मध्ये. तो माझ्या मम्मीने वाऱ्या बनवल्या होत्या, तो मी ह्याला कापणार नाही.
तर ज्ञानदा बघा किती अशी छानपैकी कापून घेते. सगळ्या वड्या तिनेच कापल्यात. कोथिंबीरच्या वड्या बनवल्यात मी आज.
तुम्ही पण खायला या.
तुम्ही पण खायला या. आणि स्वराज करतोय अभ्यास.
देश भारत खंड आशिया.
बघा शाळेत जाऊन खूप हुशार झाली ती. अभ्यास पण लय करती, पार एक एक पान लिहून काढती. मला तळून घेतली वडी, एक नंबर.
हम्म.
तर स्वराजचा चाललाय अजून अभ्यास, त्याचा काय झाला नाही, तो पण येईन खायला. छान झालं दीदी.
हा.